Hello friends, welcome to our channel Sandip sir academy. मित्रांनो आजच्या या सेशन मध्ये तुम्हाला त्रिकोणावरील काही ट्रिक्स सांगणार आहे मित्रांनो, जे की बघा मित्रांनो तुम्ही काही सेकंदामध्ये आन्सर करणार बघा, काही सेकंदामध्ये. ओके, तुमचा जास्त वेळ न घेता आपण सुरुवात करूया मित्रांनो ट्रिक्सला. आणि मित्रांनो लक्षात ठेवा, येथून पुढे तुम्हाला एकूण एक tricks, best of best tricks मित्रांनो, अशी प्रश्न तुम्ही या पद्धतीने सोडवलीच नसतील. ओके, त्या पद्धतीने आपण सोडविणार आहोत. चला मग सुरुवात करूया बघा मित्रांनो. पहिला प्रश्न बघा, एकदम कॉन्सेप्च्युअल मित्रांनो, काहीही गोंधळ न उडवता एकदम इझिली सॉल्व्ह होणार. बघा, पाया 5 सेमी व उंची 12 सेमी असणाऱ्या काटकोन त्रिकोणाचा कर्ण किती असेल? बरोबर, कर्ण किती असेल मित्रांनो? यात लक्षात घ्यायचं एक विषम संख्या बघा, विषम संख्या 12 विषम आहे का नाही? 5 विषम आहे, यस. मग 5चा सरळ वर्ग करायचा बघा, 5चा वर्ग किती तर 25. ओके, 25 मिळाला. त्याच्यातनं जी बाजू दिलेली आहे, उंची दिलेली आहे ना, तर उंची मायनस करून घ्यायची. 12 मायनस केलं किती राहिले? 13. म्हणजे तुमचा आन्सर आहे मित्रांनो ऑप्शन नंबर डी बरोबर असणार आहे. क्लिअर मित्रांनो? ओके, या प्रकारे मित्रांनो तुम्ही सॉल्व्ह केलेला नसेल बघा असा प्रश्न, काही टेन्शन नाही. बघा अजून प्रश्न घेऊया, प्रॅक्टिस देखील क्लिअर होणार. बघा पुढचा प्रश्न, एका काटकोन त्रिकोणाच्या काटकोन करणाऱ्या बाजूची लांबी 7 सेमी व 24 सेमी आहे, तर कर्णाची लांबी काढा. बघा मित्रांनो यात पण काय करू बघा, विषम संख्या कोणती? 7, बरोबर. मग मी करणार 7चा वर्ग किती असतो? 7चा वर्ग 49, बरोबर. त्यातनं मायनस करायचा काय? 24 मायनस करायचा. बघा.